हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तुम्ही म्हणाल जसं की एवढ्या मोठ्या हिरोच्या गळ्यात हात का टाकला बॉस? आहेच मोठा हिरो, मित्र पण, म्हणूनच आपलं तसं काही नाही आहे. तर आता आमच्या suresh vishwakarma यांचा एक सुंदर सिनेमा येत आहे, ज्या सिनेमाचं नाव आहे alyad palyad आणि त्यानिमित्त आपण आता त्याचं पोस्टर लॉन्चिंग झालं आहे, त्यानिमित्त आपण बोलतोय. तर काय आहे हा सिनेमा, सांगशील जरा सुरेश?
सस्पेन्स थ्रिलर, कमालीचा सस्पेन्स थ्रिलर.
हां हां
एखादा म्हणजे सस्पेन्स थ्रिलर असा परफेक्ट ज्यावेळेस बनतो की पटकथा ही बंदिस्त असली पाहिजे, की ते नाही तर हा माझ्या ओळखीचा आहे, हा आहे, याचा एक सीन वाढवू, त्याचा एक करू, तसं असं न करता एक परफेक्ट पटकथा, परफेक्ट संवाद आणि एक चांगलं दिग्दर्शन, या सगळ्या गोष्टींसाठी जे पाहिजे ते चांगलं दिग्दर्शन प्रीतम पाटलाचं, उत्कृष्ट लोकेशन्स आणि त्या लोकेशन्सला दिलेला न्याय.
<laughs>
म्हणजे सिनेमॅटोग्राफरने जी कमाल केली, जे टिपलं त्याला आम्ही मॉनिटरमध्ये बघायचो, अरे इथंच असं दिसतं तर हे पूर्ण प्रोसिजर झाल्यावर काय दिसेल प्रोसेस झाल्यानंतर सिनेमा.
आणि याचा सगळं श्रेय जातं डिरेक्टरला. तर मग डिरेक्टरला आपल्याला बोलणं गरजेचं आहे.
कमाल कमाल, नक्की 100%.
प्रीतम सर प्लीज या. येस येस, हाच
हाच तो व्यक्ती ज्याच्याबद्दल मी आता बोलत होतो.
चांगलं बोलत होते.
<laughs> तर हा प्रीतम, कारण या जेवढं चांगलं बोललाय ना हा माणूस या सिनेमाबद्दल, हे सगळं चांगलं घडवणारा हाच माणूस आहे प्रीतम. प्रीतम, काय सांगशील या फिल्मबद्दल? कशी आहे फिल्म आणि फिल्मचं काय जॉनर आहे?
फिल्म खूप कमाल झाली आणि मजा म्हणजे काय, आणि दादासोबत आणि सर्व टीम तर कमाल. 90चे आम्ही सर्व पोरं आणि आमचे मोठे भाऊ, फिल्म कमाल केली.
अच्छा,
फिल्म आतापर्यंत आपण भूतांवर फिल्म बघितली होती, हा फिल्म आपण प्रथेवर केला आहे की गाव असतं महाराष्ट्रात, वेगवेगळी संस्कृती आहे, तशी वेगवेगळ्या प्रथा सुद्धा आहेत.
ओके. ओ हो, क्या बात है. ओके.
तर गावामध्ये 3 दिवस भूत येतं आणि लोक त्या भूतांची पूजा करतात.
हा
आणि म्हणजे ती बरं, ही जी ही प्रथा ज्याच्या कुटुंबाची आहे, ज्या कुटुंबाची ही प्रथा आहे त्या कुटुंब प्रमुख मी आहे, म्हणजे पिक्चरचा हिरो आहे मी.
हा हा. अरे देवा, खरं हा हिरोच पाहिजे होता.
हा हिरो आहे मी पिक्चरचा.
मी नेहमी याला म्हणत असतो.
ही प्रथा, जी घटना, ज्या म्हणजे या घटना साहजिक आम्ही सांगू शकत नाही आता, त्याच्यावर तर सगळी फिल्म आहे.
नाही.
म्हणजे जी घटना ज्याच्या कुटुंबियाबद्दल घडलेली असती ते कुटुंब माझं आहे, माझ्या कुटुंबाच्या पिढ्यांपार घडत आलेली, मी हिरो आहे पिक्चर.
येस, क्या बात है.
मला आता रिअलाइज झालं बोलता बोलता यार, अरे मी हिरो आहे पिक्चरचा.
नाही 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 नाही, रिअलच झालं, कारण मला माहिती आहे तू तिकडे मी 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 याचं खुर्चीचं सुद्धा करत होतो, तिथं सुद्धा सांगत होता खुर्ची माझी आहे.
<laughs> बरं ज्या खुर्चीसाठी जर भांडणं चालले त्यांच्या, त्या खुर्चीवर पिढ्यांपार मीच जर आमदार आहे तर ती खुर्ची हिरो कोण झालं? तसं जर ती प्रथा जे आता दिग्दर्शकांनी, दस्तूर खुद्द दिग्दर्शकांनी, बरं ज्यांची कथा स्टोरी पण स्वतःची, त्यांनी सांगितलं की ती एका प्रथेवर आहे, ती प्रथा जर माझ्या कुटुंबाची आहे तर मी कोण झालो?
अच्छा, Hero hero. तर मित्रांनो, खरोखर आत्तापर्यंत आपण सगळ्या इंटरव्ह्यूज पाहिला की सगळ्यांनीच आपापल्या रोलबद्दल सांगितलंय, पण खरोखर असं म्हणतो ना की आत्मा असतो डायरेक्टर या कुठल्याही फिल्मचा, तसं यांनी एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली की ही भूतांवर फिल्म नाही आहे, तर
प्रथेवरती फिल्म आहे.
भूतांच्या प्रथेवरती फिल्म आहे. Just underline this sentence because you know असं कधीच आपल्याला पाहायला मिळत नाही, कसं कधीच घडत नाही आहे आणि ते हे घडलेलं या सिनेमामध्ये आहे. तर ऑफकोर्स हा या सिनेमाची उत्सुकता जास्त वाढलेली आहे, कारण पोस्टर इतकं सुंदर आहे. आणि हे जरी ते असेल तरी गौरव मोरे काय करतो या फिल्ममध्ये?
ॲक्च्युली गौरवची एनर्जी कमाल आहे, म्हणजे कमाल फॅब्युलस ॲक्टर.
गौरवचं काय आहे? हा ना, मी गौरवला बोलवतो जरा इकडे. गौरव प्लीज.
तर तो
हा प्लीज प्लीज या गौरव, गौरव या.
ये आम्ही लगेच हाकलत असतो रे.
लगेच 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 लगेच.
एक वाक्य बोलायचं लगेच हाकलून देतो.
हा, येस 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 येस.
हाकलतो तोपर्यंत लगेच जाऊन येतो.
एक वाक्यापुरतं बोलतो लगेच हाकलतो.
कसा आहेस गौरव?
हा,
हा बोल.
हा, बघितलं, जसं आता मी डायरेक्टरला विचारलं की गौरव मोरे काय करतोय, ह्या आमच्या मित्राला विचारलं की गौरव मोरे काय करतोय, आणि गौरव तो तुला विचारतोय मी, आल्याड पल्याडमध्ये एक हॉरर जॉनर दिसतोय, तू काय करतोयस या फिल्ममध्ये?
काय करतोय पिक्चरमध्ये मी?
हा, हा डायरेक्टरलाच विचारतो काय करतोय.
हा, मी काय करतोय पिक्चरमध्ये? सगळ्यांना प्रश्न पडला, पण या चित्रपटात मी काम करतोय.
अरे काम करतोय, पण तू सगळ्यांना हसवलेस का रडवलेस का भीती दाखवलीस, काय आहे?
ते तुम्हाला तर सिनेमा रिलीज, हा, नाही आता रिलीज झाल्यावर तुम्हाला कळेल.
त्याने काम केलं त्याच्यावर तुम्हाला काय करायचं प्रतिक्रिया तुम्ही हसा नाही तर रडा त्याच्या अभिनयावर, ते तुम्ही करायचं.
आणि मग पटकन तुम्हाला एरिया तर माहित आहे आपला बेलरा पाडा, बिंदास येऊ शकता तुम्ही. आवडलं तरी या, नाही आवडलं तरी नक्की या.
अच्छा, नाही आवडलं तरी नक्की या.
म्हणजे आता प्रेक्षक शेवटी आता काय करायचं?
ओके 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 ओके. तर मित्रांनो पाहिलं की आपल्याला एक साथ चार चार कलाकार, तीन तीन कलाकार, मी कलाकार नाही आहे यांचा.
तू स्वतःलाच मोजायला लागला
नाही नाही नाही,
हा, मोजतो मोजतो.
कलाकार तुला.
सॉरी शक्तिमान, सॉरी शक्तिमान, सॉरी शक्तिमान. तरी अरे कलाकारच आहे रे,
पण
जुना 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 तू सेल्समॅन, पुराण
आला आनंद आहे
हे सांगायला आवडेल की प्रीतम सरांनी या सिनेमात माझं कास्टिंग केलं की मी म्हटलं, मी त्यांना प्रश्नही केला होता, सर अहो म्हणजे
पुरुषच. एवढा गरीब चेहरा करून काय सांगतोय, मी गरीब घरचा, माझे वडील वॉचमॅन आहेत, आई आई कपडे शिवती, मला सरांनी काय पिक्चर मध्ये काम दिलं.
हे रीलला जाईल ना, हे रीलला जाईल ना. तर सरांनी मला, मी म्हटलं सर पण माझं कास्टिंग म्हणजे अचानक कसं काय, म्हणजे आता आपल्या आजूबाजूला नट असताना, ते म्हणाले नाही, ॲज अ कॅरेक्टर म्हणून तुम्हाला परफेक्ट वाटलास म्हणून मी तुझं कास्टिंग करतोय. आणि मी म्हटलं मग मला माझ्यावरती विश्वास आहे का? ते बोललो 100%, म्हणून मी तुला निवडतोय सिनेमासाठी. तर त्याबद्दल सरांचं मनापासून आभार.
आणि ज्या मेहनतीबद्दल बोलतो मी, ऑन कॅमेराच बोलतोय, दादानी वेट कमी केलं फिल्मसाठी.
हा, मला ते म्हणले की गौरवजी हा मला असं असं पाहिजे.
हो. हां, असा डेडिकेशनवाला ॲक्टर हवा.
तर म्हटलं सर मला जरा महिनाभर आहे ना आपल्याकडे वेळ, तर म्हटलं हो. तर मी त्यांना महिनाभराने भेटलो, म्हटलं सर वाटतं तुम्हाला कमी झाले?
अच्छा,
एक नंबर गौरवजी. त्यांनी मला मिठी मारली.
तो एक महिन्यात अर्धा किलो वजन कमी केलं.
क्या बात.
नाही ना हो, जास्त त्यांना जसं हवं तसं मी होण्याचा प्रयत्न केला.
तर मित्रांनो बघितलं, जेव्हा जिथे गौरव येतो, जिकडे प्रीतम सर असतात, जिथे आमचा सुरेश असतो आणि जिथे ऑफकोर्स मी पण असतो, तिकडे आमची अशी कॉमेडी होत असते आणि त्याच्यामुळे धमाल मजा येणार आहे.
येस,
फिल्म जरी जॉनर जरी थोडासा हॉरर असला तरी या हॉरर फिल्ममध्ये सगळ्यांना पोट धरून हसवणार आहे. गौरवनी संपूर्ण महाराष्ट्र हसवलं आहे, तर या फिल्ममध्ये सुद्धा तुमचा सुद्धा सगळ्यांची मनं जिंकणार आहे. तेव्हा स्टे ट्यून आणि बघत राहा. हा सिनेमा लवकर येतोय सर, कधी येतोय सर अंदाजे?
लवकर येणार, alyad palyad लवकर
लवकर लवकर
लवकरच लवकरच येतोय. ज्या सिनेमा
आम्हाला पार्ट्यांना करणं पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही रिलीज डेटला पण पार्टी करणार,
लवकर लवकर
okay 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 okay
पोस्टरला पार्टी, रिलीज डेटला पार्टी, गाणे लॉन्चला पार्टी, सगळ्यांना पार्टी आमच्या.
म्हणून आम्ही Blazer shoot ठेवलं पार्टी.
okay. पण तुम्ही तिघांनी ब्लॅक ब्लेझर का घातले, म्हणजे काय ठरलं होतं का?
नाही नाही, भांडणं नको पुढच्या वेळेस, माझं माझं दे, तुझा घे, तसं काही
हा,
हॉरर चित्रपट आहे.
नाही, सारखे सगळ्यांना.
कधी एक्सचेंज करू शकतो ब्लॅक.
हा ब्लॅक असले
अच्छा अच्छा अच्छा, पण तब्येत तिघांची वेगवेगळी आहे ना.
आम्ही करू, आम्ही अल्टर करू का?
तर मित्रांनो या सिनेमाची आपण सगळे वाट बघूया, ज्या सिनेमाचं नाव आहे
alyad Palyad.
alyad palyad.
या पल्याड. चला.